Lok Sabha निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटप उद्या जाहीर व्हायची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आजचा दिल्ली दौरा त्यांचा रद्द झाल्याची माहिती मिळाली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे भाजप हायकमांडसोबत त्यांची चर्चा सुद्धा झाल्याचं कळतंय. काही वेळाने ती चर्चा होणार आहे अशी एक माहिती आहे. अमित शहा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या बैठकीला उपस्थित असतील. याच बैठकीमध्ये अंतिम निर्णय होऊ शकतो असं कळतंय. उद्यापर्यंत महायुतीच्या 28 जागांची यादी जाहीर व्हायची शक्यता आहे. आपण पाहूया याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
महायुतीचं जागा वाटप पुढच्या 24 तासात. महायुतीच्या नेत्यांची व्हीसीवर होणार नड्डा आणि शहांशी चर्चा. महायुतीत 11 मतदारसंघांवरती तिढा, काय निघणार तोडगा? भाजपाचे 20 उमेदवार जाहीर, उर्वरित 28 जागांचं काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्या मुंबईत दिल्लीत झालेल्या बैठकीनंतरही महायुतीचं जागा वाटप अद्याप झालेलं नाहीये. सोमवारी भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाल्यानंतर बुधवारी राज्यातील भाजपाचे 20 उमेदवार जाहीर झाले. उर्वरित 28 जागांसाठी दिल्लीत अमित शहा आणि JP Nadda यांच्यासोबत चर्चा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र ही चर्चा अद्याप झालेली नाहीये. निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर आता पुढच्या 24 तासात हे जागा वाटप पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी भाजपा श्रेष्ठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महायुतीत भाजपाला 25 पेक्षा जास्त जागा मिळतील असं सांगण्यात येत आहे. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांना किती जागा मिळतील याची चर्चा सुरू आहे. तर सुमारे 11 जागांवरती महायुतीचा तिढा असल्याची चर्चा आहे. दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, ठाणे, मावळ, सातारा, नाशिक, रत्नागिरी सिंधुदुर्ग, रामटेक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव. मात्र सन्मानजनक जागा वाटप होईल असं महायुतीतील तीनही पक्षांचे नेते सांगताना दिसत आहेत.
80% पेपर सोडवलेला आहे, 20% प्रश्न बाकी आहेत, तेही लवकरच आम्ही सोडवणार आहोत आणि सन्मानजनक अशा पद्धतीनं आम्ही सगळे एकत्रितपणे या निवडणुका लढवतो आहोत. आमचा 80% पेपर सुटला आहे, 20% पेपर आम्ही लवकर सोडवून टाकू.
जागा वाटपाचं जवळपास 80% काम झालेलं आहे, 20% बाकी आहे. काही चिंता करू नका, समन्वयाने सर्व निर्णय होईल.
निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता तातडीने उमेदवार जाहीर करण्यासाठी भाजपा पक्षश्रेष्ठीही आग्रही असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसात प्रमुख नेत्यांची चर्चा होऊन महायुतीच्या उर्वरित 28 जागांवरील उमेदवार जाहीर होतील. 28 जागांचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्याचे पडसाद राज्यात उमटण्याची शक्यता आहे. Pankaj Dalvi, Pudhari news, Mumbai.